एवढंच सांगू शकते, जर अँटी करप्शन ब्युरोनी योग्य ती कारवाई केली तर याच्यातनं Dhananjay Munde वाचत नाहीत. आता त्यांना शासकीय मेहरबानी झाली तर प्रशासनाची मेहरबानी झाली तर मला माहीत नाही, पण आज जी मी माहिती दिली आहे ती ओपन अँड शट आहे, त्याच्यात काहीच डाऊट नाही.
ताई, आज रामकुंडावर आल्यानंतर Dhananjay मुंडेंना माध्यमांनी प्रश्न विचारले, पण त्यांनी झिप it असं ऍक्शन करून जे ते मी बोलणार नाही आणि त्यांनी झिप it केलेलं आहे असं एकंदरीत ऍक्शन केलं.
शट अशा पद्धतीचे भाव.
नाही, त्यांनी आता झिप बाय माउथ असं जर काही केलं असेल, झिपिट वगैरे म्हणाले असतील तर त्याच्यावर मी काय बोलणार? कारण तुम्हाला आठवत असेल, ज्या दिवशी मी कृषी घोटाळा पूर्ण एक्सपोज केलेला त्याच्यानंतर माझ्या नंतर लगेचच त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्याच्यात त्यांनी सगळेच्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत असं मांडलं होतं. मला वाटेल ती त्यांनी टोपणनावं देखील दिली होती. तर आज ती वेळ आलेली आहे की खरं काय आहे ते आता शासनाकडे या पेपरद्वारे नक्कीच पोचलेलं असेल.
नाही, पण एसीबी त्यांना अनझिप करेल असं म्हणा.
आता त्यांना याच्यात हे द्यायला, प्रत्येक गोष्टीत त्यांना पुरावे द्यायला नक्कीच यायला लागणार आहे. पण आता पुढे पहिलं तर पहिली स्टेप काय आहे की अँटी करप्शन ब्युरोनी परवानगी मागायची असते. तर आता माझे जे पेपर्स आहेत ते त्यांनी घेतले. आता माझं स्टेटमेंट झाल्यानंतर दोन्ही गोष्टी लावून त्यांना सरकारकडे परवानगी मागायची असते की यांच्यावर कारवाई करायची की नाही. तिथे जर त्यांना परवानगी मिळाली तर पुढची चौकशी होणार आहे, नाहीतर आता त्यांना जर वरनं आराम मिळाला तर काय होईल मला माहित नाही.
नाही, ताई, एक महत्वाचा प्रश्न आहे.
पण
सुपेकर यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की जे धसांनी आरोप केले आहेत त्या आरोपांमध्ये काही तथ्य नाहीये, याकडे तुम्ही कसं बघता?
आता प्रत्येक गोष्ट जर आपण बघितली, Dhananjay Munde देखील म्हणाले होते की आरोपात तथ्य नाही. ते 4 मार्चला म्हणाले होते की ते माझ्या विरुद्ध डिफेमेशनची कारवाई करणार आहेत. आज तगायत मला त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारची नोटीस नाही आली. सुपेकर सुद्धा म्हणाले, त्यांच्या विरुद्ध जेव्हा मी बोलले, एक एक पेपर दिले, त्यानंतर सुद्धा ते पण म्हणाले की मी डिफेमेशनची नोटीस पाठवीन. आजपर्यंत मला काही आलेली नाही आहेत. आज सुरेश धसांनी त्यांच्यावर जे आरोप केले आहेत हे आरोप एक्झॅक्टली आज शब्दात मला देखील कळवण्यात आले होते की आत्ता जी कराडची सरबराई जी होतीये जेलमध्ये, ती सरबराई त्यांना सुपेकरच करून देत आहेत आणि त्यांच्याच मेहरबानीनी बीडच्या कारागृहात आरामात जे राहत आहेत, याही सगळी माहिती मला पण मिळाली होती. आणि जी आज धसांनी मांडली आहे की पोलीस यंत्रणेकडनं म्हणजे कारागृहाकडनं तिथल्या गुन्हेगारांकडनं 300 कोटीची त्यांनी मागणी केली आहे असं त्यांनी काही विधान केलं असं मला तुमच्याच माध्यमातून कळतंय. तर बघू आता पुढे ज्या ज्या गोष्टी आहेत, मी जेव्हा बोलते तेव्हा मी सबस्टॅन्शिएट करते, धसांनी बोललेलं त्यांनी सबस्टॅन्शिएट करावं.
ताई, ज्या पद्धतीने ते ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा मांडलेला, आढळून आलंय का ऑफिस ऑफ प्रॉफिट नेमकं झालंय या ठिकाणी?
मी जे दिलंय ते बॅलन्स शीट सकट दिलेलं आहे आणि या 3 कंपन्याचं दिलंय, त्याच्यापैकी 2 कंपन्यामध्ये ऑफिस ऑफ प्रॉफिट होतं, हा एक भाग झाला. पण कृषी घोटाळा मंत्री असताना इतका मोठा जो केला, ज्याच्यात पहिल्या टप्प्यात 341 कोटीपैकी 161 कोटी, 162 कोटी खाल्ले गेले आहेत आणि त्याचा ऑनलाईन किमतीप्रमाणे मी जर काढलंय तर त्याचं जर 4 बॉटल मी घेतल्या आणि मला 92 रुपयाला पडल्या आणि जर सरकारने 19,68,000 जर 220 रुपयांनी घेतल्या तर हा स्कॅम नाही तर याला दुसरं काय म्हणायचं?
त्याचबरोबर वीज प्रकरणात संजय शिरसाट यांच्यावर टीका केली होती, आरोप केले होते. त्यांनी संजय शिरसाट यांनी सुरुवातीला म्हटलं होतं की यामध्ये केवळ माझा मुलगा नाही तर 5 पार्टनर आहेत. परंतु आता जी कागदपत्र आहेत, अंमलदारांनी केलेली कागदपत्र आहेत, त्यामध्ये मात्र केवळ संजय शिरसाट यांचा मुलगा आणि त्यांची पत्नी अशी दोघांचीच कागदपत्र जे पार्टनर आहेत.